ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
उल्हासनगर शहरात पुन्हा एकदा इमारतीचा स्लॅब कोसळून झालेल्या अपघातात एक 60 वर्ष व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. आत्तम प्रकाश अपार्टमेंट असे या इमारतीचं नाव असून ही इमारत कॅम्प नंबर 5 भागात आहे. या इमारतीचा तिसऱ्या मजल्यावरील स्लॅब थेट दुसऱ्या मजल्यावर आला. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. यापूर्वी स्लॅब कोसळण्याच्या अनेक घटना घडल्या असून त्यात अनेकांना जीव गमवावा लागलाय. गेल्या काही वर्षात उल्हासनगर शहरातील धोकादायक इमारतीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शहरात अनेक ठिकाणी जुन्या आणि नवीन झालेल्या इमारती अपघातग्रस्त होत असल्याचे दिसून आले आहे. गेल्या आठवड्यात एका जुन्या इमारतीच्या खिडकीचा काही भाग शेजारी असलेल्या बैठ्या घरावर जाऊन पडला होता. त्यामुळे या घरात असलेल्या साहित्यांचे मोठे नुकसान झाले होते. तर घराबाहेर काम करत असलेली एक महिला अपघाती जखमी झाली होती. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास कॅम्प 5 भागातील अत्ताम प्रकाश अपार्टमेंट या इमारतीचा तिसऱ्या मजल्याचा स्लॅब कोसळला. हा स्लॅब कोसळून थेट दुसऱ्या मजल्यावर आलाय. या घटनेत एक 60 वर्षीय व्यक्ती घरात अडकल्या होत्या. राजकुमार दुसेजा असे या व्यक्तीचे नाव असून उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी त्यांना सुखरूप बाहेर काढले. तसेच त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनंतर इमारतीत भीतीचे वातावरण आहे.